जगन्नाथ शिंदे, अध्यक्ष, All India Association of Chemist and Druggist, अध्यक्ष, Maharashtra State Chemist and Druggist Association यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिर दिनांक चोवीस जानेवारी रोजी सांस्कृतिक भवन, बाभुळगाव येथे संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाभुळगाव तालुक्याचे पोलीस निरीक्षक एल डी तावरे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भास्कर गलाट हे होते. बाभुळगाव तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन अध्यक्ष अनिल खोडे, सचिव संतोष वर्मा, उपाध्यक्ष संतोष गुप्ता हे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोषाध्यक्ष मयूर पिसे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष एल डी टावरे यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये रक्तदानाचे महत्त्व सर्वांना समजावून सांगितले. जवळपास पंच्याहत्तर हजार रक्तदान करण्याचे उद्दिष्ट ठेवून हा कार्यक्रम एकाच दिवशी पूर्ण देशभरात घेण्यात आलेला आहे. यामध्ये पूर्ण देशातील केमिस्ट आणि ड्रगिस्ट अशी एकता लक्षात येते. या कार्यक्रमाची रूपरेषा संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यातील मुख्य ठिकाणी घेण्यासंबंधी यवतमाळ जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांच्यातर्फे आवाहन करण्यात आले होते. बाभुळगाव तालुक्यामध्ये एकूण पस्तीस पुरुष रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिराचे आभार प्रदर्शन बाभुळगाव तालुका संघटनेकडून प्रसिद्ध प्रमुख रोहनीश फसाटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बाभुळगाव तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अनिल खोडे, सचिव संतोष वर्मा, उपाध्यक्ष संतोष गुप्ता, कोषाध्यक्ष मयूर पिसे, रोनिश फसाटे, नजरुद्दीन काझी, सुनील खोडे, स्वप्नील खोडे, सागर जिचकार, शोएब शेख, पंकज महिंदे, अक्षय महिंदे, अभिजित डंबारे, अभिनव धवाड, मयूर डफडे, सुमित डटबल इत्यादींनी या शिबिराला सहकार्य केले.